बदल करूया, करूया बदल करूया, करूया बदल करूया, करूया चला. बदल करूया, करूया बदल करूया, करूया बदल करूया, करूया चला.
मी अशी प्रतिज्ञा करतो की.
प्लास्टिकचा वापर टाळून करू ओला सुक्का वेगळा, प्लास्टिकचा वापर टाळून करू ओला सुक्का वेगळा. असा रोजचाच आपला कचरा, चल करूया त्याचा निचरा. असा रोजचाच आपला कचरा, चल करूया त्याचा निचरा. हा बदल करूया, करूया बदल करूया, करूया बदल करूया, करूया चला.
अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित स्वच्छता ही सेवा या अभियानाचा बुधवारी शुभारंभ करण्यात आलाय. दुनियादारी फेम अभिनेत्री उर्मिला कानेटकर, आयुक्त यशवंत डांगे यांच्यासह शेकडो विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहिमेत सहभागी होऊन शहर स्वच्छतेसाठी संदेश दिलाय. अभिनेत्री कानेटकर, आयुक्त डांगे यांनीही हातात झाडू घेऊन स्वच्छता केली आहे. स्वच्छतेवर आधारित जिंगलचं अनावरण करत अभिनेत्री कानेटकर यांनी त्यावर ठेका धरलाय. पथनाट्याच्या माध्यमातून युवकांनी नगरकरांना स्वच्छतेची साद घातली आहे.
नमस्कार, मी उर्मिला कानेटकर. स्वच्छता ही सेवा या यशवंत डांगेजी यांच्या उपक्रमाचा आज इथे शुभारंभ झाला आहे. पंधरा दिवस इथे स्वच्छता मोहीम सुरू असणार आहे. मी सगळ्यांना तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण करते की तुम्ही या स्वच्छता मोहीम मध्ये सहभागी व्हा. स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.